परीक्षा या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. मुलांनो, आज आपण आपला उतारा क्रमांक 5 पाहणार आहोत. सर्वांनी माझ्यासोबत उतारा वाचन करायचं आहे. आपण आधी उतारा वाचून नंतर प्रश्न सोडवूयात. चला तर मग उतारा वाचन सुरू करूया. चला, सर्वांना स्क्रीनवर उतारा दिसत आहे? येस पाठवा. चला आपण आता सुरुवात करूया. श्रीधरला कुत्र्यांची भीती वाटत होती. श्रीधर नावाचा एक मुलगा होता, त्याला कुत्र्यांची भीती वाटत होती. तो जेव्हा 5 वर्षाचा होता तेव्हा त्याच्या शेजारच्या कुत्र्याने त्याच्यावर उडी मारली होती आणि त्याला ते चावले होते. पहा मुलांनो, तो जेव्हा 5 वर्षाचा होता तेव्हा त्याच्या शेजारच्या कुत्र्याने त्याच्यावर उडी मारली होती आणि एवढंच नव्हे तर ते कुत्रे त्याला चावले होते, म्हणून त्याला कुत्र्यांची भीती वाटत होती. आता त्याचे काका कॉफी नावाची त्याची कुत्री त्याला देत होते, कारण ते ऑस्ट्रेलियाला जाणार होते. त्याचे काका म्हणजे त्याचे चुलते त्यांची कॉफी नावाची कुत्री त्याला देत होते, कारण ते कुठे ऑस्ट्रेलियाला चालले होते आणि त्यांची कुत्री त्यांच्यासोबत ते नेऊ शकत नव्हते. सौम्य डोळ्यांची कॉफी गडद तपकिरी रंगाची होती आणि तिला मुले आवडायची. कॉफी ही कशी होती? सौम्य डोळ्याची कॉफी होती आणि तिचा रंग गडद आणि तपकिरी होता. मुलांनो, कॉफीचाही कलर गडद आणि तपकिरी गडद असतो, म्हणूनच त्याचे काका तिला कॉफी म्हणत असावेत. जेव्हा त्याच्या काकांनी कॉफीला घरी आणले तेव्हा प्रत्येकाने तिच्या पाठीवरून हात फिरवला. जेव्हा ते काकांनी कॉफीला घरी आणले त्यावेळेस त्याच्या काकांनी कॉफीला घरी आणले त्यावेळेस प्रत्येकाने तिच्या पाठीवरून हात फिरवला. स्मितानेही तिला उराशी घट्ट धरले. सॉरी मुलांनो, स्मितानेही तिला उराशी घट्ट धरले. पहा मुलांनो, छोटी मुलं जी असतात ती काय करतात, त्यांना आवडणारी एखादी खेळणी, वस्तू आपल्या त्यांच्या छातीशी घट्ट धरून ठेवतात. त्याप्रमाणे स्मितानेही तसे केले. आईने तिला थोडे दूध दिले. आईने तिला थोडे दूध दिले. वडिलांनी तिच्या कानांना गुदगुल्या केल्या आणि श्रीधरच्या वडिलांनी त्या कॉफीच्या कानांना थोड्याशा गुदगुल्या केल्या आणि कॉफीने शेपूट हलवले. त्यानंतर मग कॉफीने शेपूट हलवले. श्रीधर कोपऱ्यात बसून होता. श्रीधर हा कोपऱ्यात बसून होता. तोच एकटा असा होता की त्याने तिला हात लावला नव्हता. तोच एकटा असा होता की त्याने कॉफीला हात लावला होता का? नाही, त्याने तिला हात लावला नव्हता. अचानक कॉफी त्याच्याकडे गेली आणि त्याने तिला त्याचा हात चाटला. अचानक कॉफीने काय केलं, त्याच्याकडे गेली आणि त्याचा हात चाटला. श्रीधर जवळजवळ ओरडलाच. श्रीधर काय झाला, जवळजवळ ओरडलाच आणि म्हणजे तो घाबरलाच असा. नंतर ती त्याच्या पायाजवळ बसली. नंतर तिने काय केलं, त्याच्या पायाजवळ जाऊन बसली. काका हसले. श्रीधर, ते म्हणाले, तिला तू आवडला आहेस. हे सर्व पाहून काका काय केले, काकांना हसू आले. ते म्हणाले, श्रीधर, तुला कॉफीला तू आता खूप आवडला आहेस, तिला फिरायला घेऊन जा. काका श्रीधरला काय म्हटले, आता तू तिला काय करत जा, फिरायला घेऊन जा, तू तिची काळजी घेतलीच पाहिजे. काका श्रीधरला म्हणाले, तू तिची काळजी घेतलीच पाहिजे. मी गेल्यावर तिला वाईट वाटेल. श्रीधर हसला. त्यानंतर तो कधीच घाबरला नाही. काकांनी श्रीधरला सांगितलं, मी गेल्यावर तिला वाईट वाटेल आणि तू तिला फिरायला घेऊन जात जा. त्याच्यावर श्रीधर काय झाला, हसला आणि मग नंतर तो तिला कधी घाबरला का मुलांनो? नाही. त्यानंतर त्याची भीती निघून गेली. चला तर मुलांनो, आता आपला उतारा वाचून झाला आहे. त्यावरील प्रश्न आता आपण पाहूयात. प्रश्न पहिला, श्रीधर कुत्र्यांना घाबरत होता कारण? पर्याय क्रमांक ए, तो फक्त 5 वर्षांचा होता. पर्याय क्रमांक बी, त्याच्याजवळ पाळीव प्राणी कधीच नव्हता. पर्याय क्रमांक सी, शेजारचे कुत्रे त्याला चावले होते. पर्याय क्रमांक डी, कुत्री माणसावर उड्या मारतात. चला तर मुलांनो, पाहूयात आता योग्य पर्याय क्रमांक कोण पाठवतं. चला, इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. अवनी आणि अमृताने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. खूप छान बेटा. शिवराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. अनुष्काने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. मुजगुडे हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. गौरंगने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक सी. सरिताने उत्तर पाठवले. मुलांनो, पर्याय क्रमांक टाकायच्या आधी आपलं नाव टाकायला विसरत जाऊ नका. चला तर मुलांनो, आपण या प्रश्नाचे योग्य उत्तर पाहूया. आरोहीने उत्तर पाठवलं, आरोहीने उत्तराचा पर्याय लिहिला नाही. चला तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शेजारचे कुत्रे त्याला चावले होते. श्रीधर कुत्र्यांना घाबरत होता कारण शेजारचे कुत्रे त्याला चावले होते. चला तर आपण आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, श्रीधरच्या कुटुंबाकडे काका कॉफीला देत होते कारण पर्याय क्रमांक ए, त्यांना कॉफी आता नको होती. पर्याय क्रमांक बी, ते आपला देश सोडून चालले होते. पर्याय क्रमांक सी, ते श्रीधरला एक भेटवस्तू देऊ इच्छित होते. पर्याय क्रमांक डी, कॉफीला श्रीधर आवडला होता. चला तर मुलांनो, पाहूया आता या प्रश्नाचे योग्य उत्तर पाठवा. चला, शिवराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. चला, शिवराजने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक बी. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. सुमितने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. आराध्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. अवनी आणि अमृताने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. अनुष्काने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. चला तर मुलांनो, या प्रश्नाचं आता योग्य उत्तर आपण पाहूया. श्रीधरच्या कुटुंबाकडे काका कॉफीला देत होते कारण ते आपला देश सोडून चालले होते. पर्याय क्रमांक बी. चला तर आता पुढचा प्रश्न आपण पाहूया. प्रश्न तिसरा, कुटुंबातील सर्वांनी कॉफीचे स्वागत केले. कॉफीने केले.
कॉफीचे स्वागत फक्त कुणी केले नाही? पर्याय क्रमांक ए श्रीधरने, पर्याय क्रमांक बी स्मिताने, पर्याय क्रमांक सी श्रीधरच्या वडिलांनी, पर्याय क्रमांक डी श्रीधरच्या आईने. कुटुंबातील सर्वांनी कॉफीचे स्वागत केले. कॉफीचे स्वागत फक्त कुणी केले नाही मुलांनो? चला तर उत्तर पाहूया आपण. शिवराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. अवनी आणि अमृताने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. गौरंगने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. अनुष्काने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. सुमितने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. आराध्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. शिवराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. अवनी आणि अमृताने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. वर्षाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. चला तर मुलांनो पाहूया आपण. कुटुंबातील सर्वांनी कॉफीचे स्वागत केले. कॉफीचे स्वागत फक्त कुणी केले नाही तर श्रीधरने. कॉफीचे स्वागत कुणी केले नव्हते? फक्त श्रीधरने. मुलांनो खूप छान उत्तरे देत आहात. चला तर आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, कॉफीला ते नाव दिले गेले कारण? पर्याय क्रमांक ए काकांना कॉफी प्यायला आवडत होती. पर्याय क्रमांक बी तिचे डोळे सौम्य होते. पर्याय क्रमांक सी तिला मुले आवडायची. पर्याय क्रमांक डी तिचा रंग गडद तपकिरी होता. चला तर पाहूया आपण या प्रश्नाचे योग्य उत्तर. चला, अनुष्काने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. अवनी आणि अमृताने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. शिवराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. आराध्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. सार्थक ने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. सुमितने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. गौरंगने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. चला तर मुलांनो पाहूया आपण. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. आता या प्रश्नाचे योग्य उत्तर पाहूया.
मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. वर्षाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी. कॉफीला हे नाव दिले गेले कारण तिचा रंग गडद आणि तपकिरी होता. कॉफीचा रंग कसा होता? गडद आणि तपकिरी होता, म्हणून तिला त्याचे काका कॉफी म्हणायचे. चला तर मुलांनो, आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, श्रीधर तिला आवडला हे कॉफीने असे दाखवले. श्रीधर तिला आवडला हे कॉफीने असे दाखवले. पर्याय क्रमांक ए, तिचे शेपूट हलवून. पर्याय क्रमांक बी, तिचा हात चाटून. पर्याय क्रमांक सी, त्याच्यावर उडी मारून. पर्याय क्रमांक डी, त्याच्याबरोबर फिरायला जाऊन. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण या प्रश्नांचं योग्य उत्तर कोण पाठवत आहे. चला, इथे उत्तर येण्यास सुरुवात झाली आहे. प्रांजलने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. शिवराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. अवनी आणि अमृताने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. याशिकाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. आराध्याने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. वर्षाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. अनुष्काने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. हर्षदाने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. सुमितने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक ए. आरोहीने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. सरिता ठाकूरने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. शिवराजने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. मुलांनो, सगळ्यांना उतारा खूप छान समजला आहे आणि सगळ्यांची उत्तरं बरोबर येत आहेत. खूप छान. मयंकने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक बी. चला तर मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आता आपण पाहूया. श्रीधर तिला आवडला हे कॉफीने असे दाखवले. कसे दाखवले मुलांनो? त्याचा पर्याय क्रमांक बी, त्याचा हात चाटून. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, त्याचा हात चाटून श्रीधर तिला आवडला आहे हे कॉफीने दाखवून दिले. चला तर मुलांनो, मग खूप छान आता सगळ्यांची उत्तरे यायला लागली आहेत. आता आपण परत मुलांनो उद्याच्या तासिकेमध्ये परत ह्याच वेळी भेटूयात. चला, बाय.